नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. तंबाखूसह अंमली पदार्थांची व्यसने याच्यापासून दूर राहा असा संदेश देत कामशेतल्या विद्यार्थ्यांनी जनजागृती केली. व्यसनमुक्तीसाठी कार्य करणारे कार्यकर्ते अभिमन्यू शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांनी यासाठी जनजागृती करून कामशेत शहरामधून प्रभात फेरी काढून व्यसनमुक्तीविषयी सर्वांना मार्गदर्शन केले. परिसरातील दुकानदारांनी तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करू नये यासाठी दुकानदारांना पत्रके देण्यात आली. मावा, तंबाखू, सिगारेट, गुटखा, पान मसाला याच्यापासून दूर राहा व त्याची विक्रीसुद्धा करू नका यासाठी विद्यार्थ्यांनी अभिरूप पद्धतीने थेट दुकानदारांना नोटिसाच धाडल्या आहेत. त्यामुळे शहरवासियांकडून विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. लहान मुलांना लहान वयातच अनेक व्यसने लागतात, यासाठी प्रशासनाने दुकानदारांवर कारवाई करावी. कामशेत शहर आणि मावळ तालुक्यातील इतरत्र भागामध्ये कुठेही पान मसाला, गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ तसेच अंमली पदार्थ विक्री होणार नाही यासाठी प्रशासनाने कडक पावले उचलावीत अशा प्रकारची मागणी भाजपचे नेते आणि व्यसनमुक्तीसाठी कार्य करणारे कार्यकर्ते अभिमन्यू शिंदे यांनी केली आहे. यासंबंधीच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.